नमस्कार, धाराशिव माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी आज जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आहे ती बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यामध्ये जातीयवाद पसरवणाऱ्या चारशे जणांविरोधात आता पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर जातीयवाद पसरण्याचं काम जे आहे ते काही लोकांकडून केलं गेलं आहे. सोशल मीडियावर एका विशिष्ट समाजाच्या विरोधात काम करू नका किंवा त्यांना कुठलीही मदत करू नका अशा पद्धतीचा एक व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्याचं आपल्याला दिसून येत होतं. या व्हिडिओवरून बऱ्याच ठिकाणी वाद देखील झाला होता. काही ठिकाणी किरकोळ दगडफेकीच्या घटना देखील या व्हिडिओवरून झाल्या होत्या. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जे वातावरण होतं ते एकंदरीतच जातीय वातावरण पेटलेलं होतं. यामुळे पोलिसांनी आता या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते काही लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. येत्या काही दिवसातच लोकसभा निवडणुकीचा जो निकाल आहे तो जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने कुठल्याही गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांकडून हे मोठं पाऊल उचलण्यात आलंय आणि एकूण चारशे जणांविरोधात जो आहे तो पोलिसांनी आता गुन्हा दाखल केलेला आहे. पाहूया पुढची बातमी. धाराशिव जिल्ह्यातील सांगवी, लासोना, समुद्र आणि परिसरामध्ये तुफानी पावसाने आणि वादळी वाऱ्याने जे ती हजेरी लावली. यामुळे अनेकांच्या घरावरील पत्रे जे आहेत ते उडून गेले. तसेच शेतमालाचं बरचसं नुकसान या वादळी पावसामुळे झालेलं आहे. मोठमोठी झाडे देखील तिथे उन्मळून पडली होती. विद्युत तारा तुटून पडल्यामुळे वीज पुरवठा देखील खंडित झाला होता. यामुळे हनुमंत कोळपे यांच्या घरावरील पत्र्यावरील दगड त्यांच्या डोक्यावरती पडल्यामुळे यात त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. आमदार rana jagjitsingh patil यांनी या सर्व परिसरातील लोकांच्या घरांची आणि शेतमालाची आज सकाळी पाहणी केली. तसंच कोळपे यांच्या घरी देखील त्यांनी भेट दिली. नुकसानीचे पंचनामा करण्याबाबत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. पंचनामे व्यवस्थित होत आहेत की नाही याबद्दल यावर लक्ष ठेवावं असा सूचना देखील त्यांनी तिथल्या नागरिकांना केलेल्या आहेत. सांगवी, कामेगाव, राजुरी, लासोना, समुद्रवाणी इत्यादी परिसरामध्ये जे आहे ते मोठं वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं. आमदार पाटील यांनी आता शासन दरबारी आपण मदतीसाठी प्रयत्न करू असं आश्वासन या इथल्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. पाहूया पुढची बातमी. तुळजापूर तालुक्यातील अंदुरात काल धक्कादायक प्रकार घडलेला आहे. मध्यरात्री चारचाकीमधून आलेल्या चोरट्यांनी अंदुरामध्ये जे आहे ते चार ते पाच दुकानांची तोडफोड केलेली आहे. एका सराफा व्यापाऱ्याला देखील लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आलेला आहे. तर किराणा दुकानातील काजू बदाम देखील या चोरट्यांनी चोरून नेलेले आहेत. रात्री झालेल्या या चोऱ्यांमुळे आता अंदुरामध्ये जे आहे ते व्यापाऱ्यांमध्ये मोठी घबराट पसरलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून andur आणि नळदुर्गच्या आसपासच्या परिसरामध्ये चोऱ्यांचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. परंतु पोलिसांनी या विरोधात कुठलाही पाऊल उचललेलं नाही. यामुळे हे या घटना ज्या आहेत त्या वाढत चालल्या आहेत असं इथल्या नागरिकांचं आता म्हणणं आहे.
मंगळवारी सकाळी अनेक दुकाने फोडल्याची जी बातमी होती ती वाऱ्यासारखी पसरली होती. यामुळे andur परिसरात एकच खळबळ उडाली होती. नळदुर्गच्या पोलिसांनी श्वान पथकासह या परिसराची पाहणी केली. तसेच आपला तपास सुरू आहे एवढंच उत्तर देऊन पोलीस तिथून निघून गेले. यामुळे नागरिकांमध्ये काही प्रमाणात नाराजीचं वातावरण दिसून आलं होतं. आता या चोरट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा असल्या इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. पाहूया पुढची बातमी. बातमी आहे पुण्यातून. पुण्यातल्या कल्याणी नगरात झालेल्या कार अपघातामुळे संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे. विशाल अग्रवाल यांचा जो मुलगा होता याने भरधाव पोर्श कार घेऊन जे आहे ते दोन जणांना दुचाकीला धडक दिली होती. यात त्या तरुण आणि तरुणाचा जागीच मृत्यू झाला होता. यातच यानंतर आता त्या मुलाच्या आजोबांना देखील अटक करण्यात आली होती. चालकावर जे होते ते अपघाताचा जो आरोप होता तो चालकाने अंगावर घ्यावा यासाठी त्याला त्याच्यावरती दबाव टाकणं, डांबून ठेवणं या गुन्ह्याखाली जे आहे त्याच्या आजोबांना देखील अटक करण्यात आली होती. सुरेंद्र अग्रवाल यांना आज कोर्टाने चार दिवसाची जी आहे ती पोलीस कोठडी आता सुनावलेली आहे. न्यायालयीन कोठडी, माफ करा, न्यायालयीन कोठडी त्यांना सुनावण्यात आलेली आहे. येत्या एकतीस मे पर्यंत आता त्यांना न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली आहे. पाहूया पुढची बातमी. एकीकडे देशभरात Pune hit and run प्रकरण गाजत असताना दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरात देखील अशीच एक घटना घडलेली आहे. एका राजकीय नेत्याच्या गाडीने दुचाकीला धडक दिली. या दुचाकीच्या धडकेमध्ये बाप आणि लेक जे आहे ते गंभीर जखमी झालेले आहे. विशेष म्हणजे अपघातानंतर मदत करण्याऐवजी या कारमधील नेत्याने जो आहे तो पळ काढलेला आहे आणि या अपघातात जे जखमी झाले होते त्यांनी मदत मागितली असता त्यांना कुठलीही मदत न देता या कार अपघातातील व्यक्तीने जी आहे ती आता पळ काढलेला आहे. या प्रकरणात देखील आता पोलीस व्यवस्थेचा बळी ठरत नाहीयेत ना अशी शंका कुठेतरी उपस्थित केली जाते. पुण्यातील प्रकरण ताजं असताना छत्रपती संभाजीनगरातील वडगावात ही घटना घडलेली आहे. यामुळे आता या घटनेची जी आहे ती चौकशी सखोल करावी अशी मागणी आता जखमींकडून आणि इतर नागरिकांकडून केली जाते. या गाडीच्या या अपघातामध्ये गाडीच्या टायरांचा जो आहे तो अक्षरशः चक्काचूर झालेला दिसून येतोय. इतकं झालेलं असतानाही या व्यक्तीने जे आहे जखमींना कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाहीये. दुसरा दिवस असताना देखील आरोपींवर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाहीये. त्यामुळे पोलिसांचा देखील या प्रकरणामध्ये पोलिसांवर देखील संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी व्हावी असा सूर आता सगळीकडे लागताना दिसतोय. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. धाराशिव आणि मराठवाड्यातील इतर घडामोडी देखील आता आपण पाहणार आहोत. या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच घेऊन येत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.